आली ganesh chaturthi, मूर्ती नाही पूजेशी. आली ganesh chaturthi, मूर्ती नाही पूजेशी. पैसे नाहीत आणण्याशी. श्री गणेशा काय करू सांगा. श्री गणेशा काय करू सांगा. आली ganesh chaturthi, मूर्ती नाही पूजेशी. आली ganesh chaturthi, मूर्ती नाही पूजेशी. पैसे नाहीत आणण्याशी. श्री गणेशा काय करू सांगा. श्री गणेशा काय करू सांगा. आणले चौरंग पाट, लाविले केळीचे खांब. आणले चौरंग पाट, लाविले केळीचे खांब. रखिला पूजेचा थाट. श्री गणेशा काय करू सांगा. श्री गणेशा काय करू सांगा. आली ganesh chaturthi, मूर्ती नाही पूजेशी. आली ganesh chaturthi, मूर्ती नाही पूजेशी. पैसे नाहीत आणण्याशी. श्री गणेशा काय करू सांगा. श्री गणेशा काय करू सांगा. आणले हराळी फुल, केला जास्वंदी हार. आणले हराळी फुल, केला जास्वंदी हार. केले मोदक लाडू. श्री गणेशा काय करू सांगा. श्री गणेशा काय करू सांगा. आली ganesh chaturthi, मूर्ती नाही पूजेशी. आली ganesh chaturthi, मूर्ती नाही पूजेशी. पैसे नाहीत आणण्याशी. श्री गणेशा काय करू सांगा. श्री गणेशा काय करू सांगा. रांगोळीचा मोठा थाट, समया लावल्या दाट. रांगोळीचा मोठा थाट, समया लावल्या दाट. केली सुपारीची पूजा.
श्री गणेशा काय करू सांगा, श्री गणेशा काय करू सांगा. आली गणेश चतुर्थी मूर्ती नाही पूजेशी. आली गणेश चतुर्थी मूर्ती नाही पूजेशी. श्री गणेशा काय करू सांगा, श्री गणेशा काय करू सांगा. झाली आरतीची तयारी, बाप्पा आले माझ्या घरी. झाली आरतीची तयारी, बाप्पा आले माझ्या घरी. माता ठेविते चरणावरी. श्री गणेशा काय करू सांगा, श्री गणेशा काय करू सांगा. आली गणेश चतुर्थी मूर्ती नाही पूजेशी. आली गणेश चतुर्थी मूर्ती नाही पूजेशी. पैसे नाहीत आणण्याशी. श्री गणेशा काय करू सांगा, श्री गणेशा काय करू सांगा, श्री गणेशा काय करू सांगा.